अमळनेर-भाजपाचे शहर अध्यक्ष योगेश महाजन यांना एकोणतीस जुलै रोजी दुपारी अज्ञात इसमाने भ्रमणध्वनीवरून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. महाजन हे दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घरी असताना अज्ञात इसमाने त्यांना मोबाईलवरून संपर्क केला आणि शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याने महाजन यांनी अमळनेर पोलिसात सदर इसमाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. योगेश महाजन हे अमळनेर बाजार समितीचे अडत व्यापारी आहेत. त्यांची नुकतीच भाजपाचे शहराध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. श्रावण महिन्याचे धार्मिक महत्त्व लक्षात घेता येथील ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरात दरवर्षीप्रमाणे दर सोमवारी मंगळेश्वर शिवलिंगावरती रुद्राभिषेक करण्यात येतो. अठ्ठावीस रोजीच्या पहिल्या श्रावण सोमवारी प्रताप महाविद्यालयातील हेड क्लार्क भटू रमेश चौधरी सपत्नीक पूजेचे मानकरी होते. भक्तिमय व चैतन्यमय वातावरणात गणपती पूजन करून महादेवांचा अभिषेक करण्यात आला. मंदिराचे पुरोहित यतीन जोशी, मेहुल कुलकर्णी आणि वैभव लोकाक्षी यांनी पौरोहित्य केले. महाआरती करून रुद्राभिषेकाची सांगता करण्यात आली. यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, उपाध्यक्ष एस एन पाटील, सहसचिव गिरीश कुलकर्णी, विश्वस्त अनिल अहिरराव, जयश्री साबे, मंगल सेवेकरी प्रकाश मेखा, उज्ज्वला शहा, बाळा पवार तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील मुडी मांडळ आणि परिसरात गाय वर्ग जनावरांचे लंपी लसीकरण करण्यात आले. जळगाव जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर प्रदीप झोड यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळ येथील फिरते पशुवैद्यकीय पथक डॉक्टर पवन सरोदे, डॉक्टर प्रशांत पोळ, फकीरा तडवी आणि अमळनेरचे डॉक्टर दीपक पाटील यांच्या सहकार्याने डॉक्टर संदेश वाटोळे, यशोदीप पाटील यांनी मुडी मांडळ आणि बोदर्डे या तिन्ही गावात संपूर्ण लंपी आजाराचे लसीकरण केले. तसेच बाधित जनावरांवर उपचार देखील करण्यात आले. यावेळी शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. अमळनेर तालुक्यात अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबाचे स्वस्त व मोफत धान्य लाभार्थी संख्या दोन लाख चौदा हजार सहाशे तेहतीस आहे. त्यापैकी सत्तावन्न हजार तीनशे चव्वेचाळीस लाभार्थ्यांचे ई के वाय सी अद्याप बाकी आहेत. शासनातर्फे गरजू, गरीब, आर्थिक दुर्बल घटकांना जीवन जगण्यासाठी मोफत व स्वस्त धान्य वाटप दर महिन्याला केले जाते.
पारदर्शकपणा आणण्यासाठी शासनाने लाभार्थ्यांचे आधार आणि मोबाईल नंबर लिंक केले असल्याने आणि पॉस मशीनला अंगठा दिल्याशिवाय धान्य वितरित होत नाही. अनेक लाभार्थ्यांनी मोबाईल आणि आधार लिंक केलेले नसल्याने केवायसी झालेले नाही, त्यामुळे ते लाभापासून वंचित राहू शकतात. शासनाने अनेकदा केवायसी करण्याची मुदत वाढवल्यानंतर देखील लाभार्थी केवायसी करीत नसल्याचे निदर्शनास आले आहे. अनेकदा वृद्ध नागरिकांच्या हाताचे ठसे घेतले जात नसल्याने त्यांचे केवायसी करण्यास अडचणी येत आहेत. त्यामुळे वृद्ध निराधार यांना हेलपाटे मारावे लागत आहेत. अमळनेर तालुक्यात अंत्योदयचे रेशन कार्ड आठ हजार सातशे चौसष्ट असून लाभार्थी पस्तीस हजार दोनशे एकाहत्तर आहेत. प्राधान्य कुटुंबाचे रेशन कार्ड त्रेचाळीस हजार पाचशे चौसष्ट इतके आहेत, तर लाभार्थी म्हणजे युनिट संख्या एक लाख एकोणऐंशी हजार तीनशे बासष्ट आहे. एकूण लाभार्थी कार्ड संख्या बावन्न हजार तीनशे अठ्ठावीस तर एकूण लाभार्थी दोन लाख चौदा हजार सहाशे तेहतीस आहे. पैकी सत्तावन्न हजार तीनशे चव्वेचाळीस लाभार्थ्यांचे केवायसी झालेले नाही. ज्या नागरिकांचे अंगठे उमटत नाहीत त्यांचे केवायसी होऊ शकत नाहीत. ते घरबसल्या मेरा ई केवायसी ॲपवरून चेहऱ्याने किंवा मोबाईलवर ओ टी पी मागवून केवायसी करू शकतात, असे पुरवठा निरीक्षक रुक्साना शेख यांनी बोलताना सांगितले. श्रावण महिन्याच्या पहिल्या मंगळवारी श्री मंगळग्रह देवतेला आकर्षक सजावट करण्यात आली होती. आकर्षक सजावटीमुळे श्री मंगळग्रह देवतेचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. श्रावण मास सुरू झाला आणि महादेवाच्या भक्तांची भक्ती स्फुरून येते. पुण्याच्या एका तरुणाने भर पावसात पुणे ते केदारनाथ असा सायकल प्रवासाला निघाला आहे. पंचवीस वर्षीय किशोर रामराव एकनार, राहणार चिंचखेड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला हा तरुण पुण्यात हॉटेल व्यवसाय करतो. एकवीस जुलै रोजी पुण्याहून सायकल प्रवासाला सुरुवात केली. एक योगा मॅट, कापडी तंबू, दोन चादरी, दोन ड्रेस एवढे साहित्य घेऊन किशोर देहू, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, सप्तशृंगी गडावर दर्शन घेऊन एकोणतीस जुलैला सायंकाळी अमळनेरला पोहोचला. भर पावसात भिजत किशोर दररोज आठ ते नऊ तास सत्तर ते ऐंशी किलोमीटर प्रवास करतो. रस्त्यात कुठेतरी मंदिर अथवा देवस्थानात आपला मुक्काम करतो. अमळनेर येथे आल्यावर त्याने मंगळ देवग्रह मंदिरात मुक्काम केला. तेथे त्याची राहण्याची, खाण्याची सोय करण्यात आली. अमळनेरहून तो ममलेश्वर, ओंकारेश्वर, तेथून उज्जैन या ठिकाणी दर्शन घेऊन दिल्ली मार्गे बद्रीनाथ आणि केदारनाथाचे दर्शन घेणार आहे. केदारनाथाचे मंदिर बंद होण्यापूर्वी किशोरला तेथे पोहोचायचे असल्याने तो ऊन, वारा, पाऊस याचा विचार न करता आपला प्रवास न थांबता सुरूच ठेवतो.
अमळनेर लायन्स क्लबतर्फे शहरातील साने गुरुजी विद्यालयात पाचवी ते नववी पर्यंत विद्यार्थिनींना गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. लायन्स क्लबचे अध्यक्ष डॉक्टर संदीप जोशी, सचिव महेंद्र पाटील, योगेश मुंदडा, डॉक्टर मयुरी जोशी, डॉक्टर मिलिंद नवसारीकर, शाळेचे मुख्याध्यापक एस बी पाटील यावेळी उपस्थित होते. डॉक्टर संदीप जोशी, डॉक्टर मयुरी जोशी यांनी सदर आजाराविषयी मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन श्रीमती एस ए पाटील यांनी केले. अमळनेर तालुक्यातील नगाव गडखांब येथील सुयोग शिक्षण मंडळाचे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात अमळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान गायकवाड यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी नववी दहावीच्या अल्पवयीन विद्यार्थिनींवर होणारे अत्याचार, चांगला वाईट स्पर्श, अंमली पदार्थाचे गुटखा, सिगारेट, दारू सेवनाने होणारे दुष्परिणाम तसेच सायबर क्राईम, वाहतूक सुरक्षा आदी विषयांवर सखोल मार्गदर्शन केले. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन आर पाटील, मुख्याध्यापक तुषार N Borse, Mahesh Patil, police constable Rajendra Deshmane, Mayur Patil, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. बाहेर खेळायला जाते असे सांगून ताडेपुरा येथील एक चौदा वर्षांची तरुणी बेपत्ता झाल्याची घटना अठ्ठावीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता घडली. ताडेपुरा येथील जय मातादी नगरात राहणारी चौदा वर्ष अठ्ठावीस दिवसांचे वय असणारी मुलगी सायंकाळी आपल्या आईवडिलांना मी बाहेर खेळायला जाते असे सांगून निघून गेली. रात्री उशिरापर्यंत ती घरी आली नाही म्हणून शोधाशोध केली. मुलगी आढळून आली नाही म्हणून तिला कोणीतरी पळवल्याचा संशय आला. मुलीच्या आईने फिर्याद दिल्यावरून अज्ञात व्यक्तींविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल गणेश पाटील करीत आहेत.